4-5 एकर शेती ना, एक रस्ता असा पूर्ण.
चांगलं, नंबर एक, नंबर एक.
कोणी बी म्हणायचं जाता येता भेटला कधीच येत नाही. त्याचा व्हिडिओ पहिल्या पहिली
करावा हे माझ्या हातात नाही आहे. मुद्दा हा आहे की स्थानिक पातळीवरती आम्ही कशा पद्धतीनं राहतो आणि आम्ही बोलताना वागताना बंजारा आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या बंजारा समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे. त्यामुळं लक्षात घ्या की कुठंतरी एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागावं आणि तो कार्यक्रम म्हणजे एकीकडे चांगला कार्यक्रम तुम्हाला दाखवता येत नाही माध्यमांना, काहीतरी झालं पाहिजे ना, त्याच्याशिवाय तुमचा TRP वाढत नाही. तर असे जी काही आहेत विघ्न संतोषी लोक ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात. आता इथंही बऱ्याच बंजारा समाजाचे लोक, त्यांना जर विचारलं तर आम्ही म्हणताना बंजारा वंजारा एक अशा संबंधित विषय आहे, कारण आम्ही भटके आहोत.
काय सांगाल, कालपासून पाहिलं तर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे पाहिलं तर अनेक हे असलेले शेत वाहून गेलेत लोकांचे, काही रस्ते वाहून गेले, आपण स्वतः सकाळ पाहणी करतात.
काल आणि परवाच्या अतिवृष्टी सबंध जिल्हाभर झाली. त्यात परळी तालुक्याचं फार मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. 100% या ठिकाणी शेतीचं नुकसान या परळी तालुक्याचं अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. ही अतिवृष्टी यायच्या अगोदर 50% नुकसान झालं होतं, पण आता या पावसाने तर पूर्णपणानं उद्ध्वस्त करून टाकलं आहे. आपण आत्ता बघताय की आता हा कापूस पूर्णपणानं पाण्यात आहे. आता ह्या कापसाचं 1 रुपयाचं उत्पन्न या शेतकऱ्याला मिळू शकत नाही. म्हणून आता शासनाला विनंती केल्यानंतर, काल आदरणीय अजितदादांना विनंती केल्यानंतर कलेक्टरांनीच या ठिकाणी या अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये सर्व तहसीलदारांना सांगितलं की सरसकट सर्व क्षेत्र हे अतिवृष्टी खाली आपण घ्या. तसा निर्णय झालेला आहे. पण सगळ्यात मोठं नुकसान एकीकडं नदीपात्राच्या बाजूला असणाऱ्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी पूर्णपणानं खरडून घेतल्यात आणि नुसत्या नदीपात्राच्या जवळ नाही तर इतर ठिकाणी सुद्धा जमिनी फार मोठ्या प्रमाणात.